स्वस्थ नारी सशक्त परिवार केंद्र शासनाच्या उपक्रमांतर्गत सर्व स्त्री व त्यांचे परिवार यांच्या आरोग्यासाठी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख, उपायुक्त स्मृती पाटील मॅडम आणि वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अधिकारी डॉक्टर धुमाळ मॅडम यांच्या नियोजनानं द्वारकानगर आयुष्मान आरोग्य केंद्र क्रमांक आठ येथे आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व रोग तपासणी शिबिर घेण्यात आलं आणि या शिबिरामध्ये तज्ज्ञ doctors doctor Utkarsh Bhosale, doctor Sonia Padiya स्त्रीरोग तज्ज्ञ मिरज, डॉक्टर अनिल कुलकर्णी नेत्ररोग तज्ज्ञ, डॉक्टर कल्लोळी हॉस्पिटल टीम नेत्ररोग तज्ज्ञ, डॉक्टर जाधव मॅडम दंतरोग तज्ज्ञ, doctor Aswar public and social medicine department, doctor Dorkar madam व त्यांची टीम, क्षयरोग अधिकारी वसंतदादा ब्लड बँक टीम व त्वचारोग तज्ज्ञ, औषध विभाग तज्ज्ञ, द्वारकानगर आरोग्य केंद्र क्रमांक आठ सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका येथे उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी श्रीमती शांता जाधव माजी नगरसेवक, अनिता वनखंडे माजी नगरसेवक व शेठजी मोहिते हे उपस्थित होते. या रुग्णांनी लाभ घेतला. तसेच अठरा रक्त संकलित करण्यात आलं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.